लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे वंशज सचिन भाऊ साठे यांचा वैरागमध्ये भव्य सत्कार संपन्न. आज दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह, वैराग, तालुका बार्शी येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या वंशज यांचे सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी सर्व मान्यवरांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष व अण्णाभाऊ साठे यांचे वंशज सचिन भाऊ साठे यांचे वैरागमध्ये भव्य सत्कार व स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित दलित ज्येष्ठ नेते भारत तात्या ठोंबरे, दिलीप जाधव, अजय काळे, लक्ष्मण कांबळे, संदीपान कसबे, योगेश जाधव, शंकर काळे, रामभाऊ उर्फ शहेनशाह भालशंकर, हनुमंत कांबळे, पांडुरंग कांबळे, तुषार गायकवाड. यावेळी सचिन भाऊ साठे यांनी सर्व समाजांना शाहू फुले आंबेडकर यांचे विचार व्यक्त करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर मल्हारी ठोंबरे यांनी विचार व्यक्त केले, तसेच दिलीप जाधव यांनी आपले मत मांडले. यावेळी सर्व अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्सचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, P K news, Vairag.